तुमच्या दोघांमध्ये मुळात ज्यावेळेस गेले एक महिन्यापूर्वी धरंगी पाटील साहेब उपोषणाला बसलेले होते त्यावेळेस माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून मी हो या ठिकाणी आलो होतो त्यांचं बोलणंही करून दिलेलं होतं आणि त्या दोघांमध्ये समन्वय व्हावं आणि हा आरक्षणचा प्रश्न मार्गी लागावा या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करत होतो आणि या प्रयत्नातून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शंभूराजे देसाई बुमरे मामा आणि मी मी तिघांनी या ठिकाणी धनंगी पाटील साहेबांची भेट घेतली उपोषणस्थळी आणि ह्या आरक्षणाचे जे काही मुद्दे दादानी मांडलेले होते त्याच्यावरती सकारात्मक निर्णय घेण्याच्या बाबतीमध्ये शंभूराजे देसाई साहेबांनी त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि उपोषण सुटलं त्यानंतरही माननीय चंद्रकांतदा पाटलांच्या मार्गदर्शनाखाली चं भारतीय जनता पार्टीचे व शासनातले मराठा आमदारांची बैठक त्या ठिकाणी झाली त्या बैठकीमध्ये मराठा समाजाच्या विविध मागण्या व आरक्षणाविषयी चर्चा झाली अशा सातत्यानं दोन बैठका चंद्रकांत पाटील साहेबांनी घेतल्या त्याचबरोबर शंभूराजे देसाई साहेब यांनी व माननीय मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली ही अधिकाऱ्यांची टीम अकरा अधिकाऱ्यांची पाठवून त्या ठिकाणी जे हैदराबाद गॅजेट आहे त्याच्या बाबतीमध्ये जी कागदपत्र मिळतात त्या शोध घेण्याकरता त्या ठिकाणी पाठवली शोध घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये कागदपत्र उपलब्ध झाले अशा रीतीनं एक एक टप्प्यावरती हा विषय पुढं जातो आहे आणि या ठिकाणी जर कीदादा पाटील साहेबांकडे मी गेल्या एक बारा तेरा दिवसापूर्वी मला थोडं येण्यामध्ये अडचण निर्माण झाली कारण मी आत्ताच दादांबरोबर चर्चा केली की अधिवेशनमध्ये सुद्धा मी तीनच दिवस होतो कारण माझ्या पोटाला इन्फेक्शन झालेलं होतं त्यामुळं मला आ, या ठिकाणी मुंबईला पण जाता आलं नाही आणि दादांची पण भेट घेता आली नाही समन्वय साधता आला नाही त्यामुळे थोडा त्यांच्यामध्ये समज झाला की मी काही गोष्टीला टाळतो का की टाळण्याचा कुठलाही विषय नाही मी आणखीनही मुंबईला चाललेलो आहे या दादा परवादी शिवपोषणला बसतायत आणखीन आताच मी शंभूराजे देसाई साहेबांबरोबर बोललेलो आहे दरेकर साहेबांबरोबर पण बोललेलो आहे उद्याही माननीय मुख्यमंत्री साहेबांना आणि फडणवीस साहेबांना पण भेटणार आहे आणि निश्चितपणानं मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय व्हावा हो आणि ज्या समाजाच्या मागण्या त्या समाजातल्या मुलांवरती झालेल्या केसेस मागं घेण्याकरता एस आय टीच्या बाबतीमध्ये सुद्धा मान्य फडणवीस साहेबांनी दादांना शब्द दिलेला आहे तोही शब्द पूर्ण होईल याची खात्री मी बाळगतो आणि भविष्यकाळामध्ये ज्या ज्या विषयामध्ये समाजाच्या मागण्या त्या त्या ठिकाणी एक आ, घटक समाजाचा म्हणून या ठिकाणी सोडवण्याकरता मी प्रयत्नशील राहील असं या ठिकाणी असणार आहे माझी परंतु या ठिकाणी जो थोडा विलंब लागतोय की हैदराबादची कागदपत्र जे प्राप्त झाले किंवा जसं की सोयऱ्याच्या वरती आलेल्या हरकत आहेत ह्या गोष्टीकरता विलंब लागतोय त्यामुळं मी या ठिकाणी फार मोठी भूमिका न घेता मी एक आमदार आहे शेवटी ज्या काही गोष्टी आहेत त्या माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि शंभूराजे देसाई यांच्यावरती फार मोठी जबाबदारी शासनाने दिलेली आहे त्याच्या बाबतीमध्ये दे शंभूराजे देसाईच काही निर्णय घेतील त्यांचं दादांचंही काल बोलणं झालेलं आहे आणि लवकरच या ठिकाणी जरी उपोषणाचा विषय असला तरी शंभूराजे देसाई किंवा शासनाचे प्रतिनिधी दादांबरोबर चर्चा करतील आता काही बोलणं झालं नाही मी बोललो मी काही जे निरोप आहेत ते दोघांचे एकमेकांचे दिले करतो त्या दोघांमध्ये काही बोलणं आता झालेलं दादा मागचं उपोषण सोडवण्यामध्ये महत्वाची भूमिका बजावली होती आणि आता तुम्ही स्वतःच्या नेत्यासाठी जे समाजासोबत किंवा जातीसोबत विश्वासघात झालेला आहे मुळातच मी आज सांगू इच्छितो की मी लहानपणापासून सुरुवातीच जीवनच माझं मराठा महासंघाचा कार्यकर्ता म्हणून माझी मराठा महासंघाचा अध्यक्ष म्हणून माझी राजकीय किंवा सामाजिक कार्यामध्ये सुरुवात झालेली आहे समाजाच्या बाबतीमध्ये कुठलाही असा विषय आम्ही करू शकत नाही समाजासाठी जे योगदान दिलेलं आहे की आता थोडं या ठिकाणी संवाद झाला नाही किंवा मी या ठिकाणी येऊ शकलो नाही परंतु काही मंडळींना मी निरोप दिले होते की मी आजारी आहे म्हणून माझ्या पोटाचा थोडा प्रॉब्लेम आहे म्हणून थोडा त्यामध्ये विषय झाला नाही तर समाजाच्या बाबतीमध्ये आम्ही किती तन मन धनानं किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये जीवाचं रान करून चार चार वेळेस माझ्यावरती जीव घेणे हल्ले झाले मी मारता मारता वाचलो बत्तीस गुन्हे दाखल झाले मला रिंगण करू करू पोलिसांनी मारलेला आहे त्यावेळेस समाजाचं काम करत असताना त्यामुळं समाजाकरता पूर्वीही काम केलंय आजही करतो आणि उद्याही करणार आता साधून नाही मुळात दादांचा जो गैरसमज झालेला होता की मी आलो नाही त्या बाबतीमध्ये मी त्यांना स्पष्टीकरण सांगितलं की मी माझ्या पोटाचं थोडा इन्फेक्शन झालेलं होतं माझ्या पोटाला या खाण्यामध्ये आल्यामुळं आणि त्याच्यामुळं काल जी स्टेटमेंट झालं दादांचं ती माझ्याबद्दल गैरसमज नको विना कारण मी काम करणारा कार्यकर्ताय मराठा महासंघाचा पहिल्यापासून मी जरी आज आमदार असलो तरी माझी सुरुवात मराठा महासंघापासून झालेली आहे त्याकरता मी या ठिकाणी चर्चा करता आलो होतो आणि या माध्यमातून आणखीनही का चर्चा काय झालेल्या चर्चा मी जेवढं काय आणखीन शक्य आहे या आरक्षणाच्या मुद्द्यामध्ये काम करायचं जो रोल मला करता येईल तो प्रामाणिकपणाने मी करता तुम्ही की दादा परवादेश उपोषणला बसतायत त्यांच्याबरोबर ते, चर्चा करा वाटलं तर आपण संभाजीनगरला या परंतु दादा आता परवा दिवशीच उपोषणला बसणार आहेत आणि उद्या आपल्या सर्वांचं आराध्य छत्रपती शिवरायांच्या वाघनाक्या जे लंडनवरून आणलेले आहेत त्याचा कार्यक्रम साताऱ्याला त्या भागामध्ये असल्यामुळं शंभूराजी देसाईला उद्या थोडी अडचण त्या ठिकाणी कार्यक्रम असल्यामुळे होते आणि परवा उपोषण आहे त्यामुळं उद्या जी बैठक दादांची इच्छा होती की संभाजीनगरला बैठक व्हावी किंवा संभाजीनगरला शासनाच्या प्रतिनिधी यावं थोडे अडचण होऊ लागलेले त्याच्यावरती पण काही मार्ग निघतोय का हे थोडं आम्ही चर्चा करून बघतो आता मुंबईला मुख्यमंत्री साहेबांनाही भेटणार आहे फडणवीस साहेबांनाही भेटणार आहे आणि शेवटी मी सातत्यानं भेटतच असतो आणि मराठा आरक्षणावरती मी सातत्यानं जी जी भूमिका मांडायची विधानसभेमध्ये मांडलेली आहे सातत्यानं मी सगळ्या मराठा आमदारांबरोबर चर्चा करत असतो आणि सकारात्मक निर्णय व्हावा आणि समाजाला न्याय मिळावा या दृष्टिकोनातून पहिल्यापासूनही प्रयत्न करतो आजही करतो उदयीकरण कधीही मोर्चा असेल तर मी त्याच्यामध्ये सहभागी होतो आंदोलनामध्ये सहभाग मी चळवळीतला कार्य करतो त्यामुळं जे फक्त दहा बारा दिवस माझ्या आजारामुळे मला पोटाच्या यात आलं नाही तो विषय झाला त्यामुळं दादांचं पण समाधान झालं कारण काल तो विषय झाला आणि मी लगेच तातडीने आज ती चर्चा करण्याकरता या ठिकाणी आलो